वन्य प्राण्यांकडून शेतीचे नुकसान, पंचनामा झाला पण मदत मिळाली नाही, शेतकऱ्याचा आत्मदहनाचा इशारा. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील बनपूर या गावात शेतकरी युवराज वसंत चोरगे यांची चार एकर शेती असून शेतीत ते ऊस, भात अशी वेगवेगळी पिके घेतात. परंतु वन्य प्राण्यांकडून त्यांचे पिकांचे भरपूर नुकसान झाले. वेळोवेळी त्यांनी संबंधित नुकसानीचा पंचनामा करून कागदपत्रे जमा करून नुकसान भरपाईसाठी अर्ज केले, पण वन विभागाकडून त्यांना आजपर्यंत एक रुपयाही मदत मिळालेली नाही. वन्य प्राण्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी दोन एकर क्षेत्र जमीन पाडून ठेवली आहे. वन विभागाला वारंवार पाठपुरावा करून देखील त्यांची दखल घेतली जात नसल्याच्या निषेधार्थ त्यांनी टोकाचा निर्णय घेत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वन विभागाच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी दीपक सुर्वे यांनी घेतलेला आढावा पाहूयात सविस्तर.
हे बघा, हे माझं ऊसाचं शेत असून मी एका शेतकरी कुटुंबातला मुलगा मुंबईसारख्या ठिकाणी कामानिमित्त नोकरी करत असून नोकरी व शेती व्यवसाय करत असून याच्या अगोदर माझ्या स्वतःच्या मालकीचं एक नऊ महिन्यापूर्वी रानडुक्कर व गावरेडा यांनी अतिशय खूप मोठ्या प्रमाणात नुकसान केलं असता मी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याची सूचना देऊन कायदेशीर पूर्तता करूनसुद्धा सात ते आठ वेळा कायदेशीर पूर्तता करून अर्ज करून कागदोपत्री जे पुरावे असतील ते सादर करूनसुद्धा मला त्याची कोणतीही भरपाई मिळाली नाही. त्याच्यानंतर चार ते पाच वेळा पुन्हा वन प्राण्याने माझं पूर्ण भात पिकाचं नुकसान केलं असता मी पुन्हा एकदा वन विभागाला ती माहिती दिली, परंतु कमीत कमी वीस गुंठ पंचवीस गुंठ माझं रान ग गौरेड्यांनी फस्त करून सुद्धा दोन ते तीन गुंठ क्षेत्र दाखवून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा केला असता त्याही पंचनाम्याचं किंवा अर्जाचं मला कोणतीही शासकीय मदत मिळाली नाही. त्याच्यानंतर पुन्हा एकदा माझं पूर्ण पिकाचं नुकसान केलं तरीही खूप कागदपत्र असल्यामुळं मी ते पूर्तता करू शकत नव्हतो. त्याच्यामुळं मी तोंडी तक्रार खूप वेळा वन विभागाला करूनसुद्धा कोणतंही आतापर्यंत त्याच्यावरती कारवाई केली नाही. आज रोजी माझा कमीत कमी सात ते आठ गुंठ्यातला ऊस टोटल गवर ग वन गव्यांनी फस्त केलेला असून आजसुद्धा मी स्वतः तोंडी तक्रार केली असता वन विभागाच्या वनपालांनी येऊन त्याची चौकशी केली असता फक्त एवढंच मला उत्तर देतात की तुम्हाला त्याची भरपाई मिळेल, परंतु आठ ते दहा वेळा कायदेशीर अर्ज करून मी कामानिमित्त मुंबईसारख्या ठिकाणी असल्यामुळं मला तेवढा वेळ मिळत नसताना सुद्धा सरपंचाचा दाखला, ग्रामसेवक दाखला, कमीत कमी आठ ते दहा त्यांचे पुरावे, पंचनामा, आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या साक्षीदार याला कमीत कमी आठ ते दहा वेळा जा दहा दिवस जातात. तरीही मी कमीत कमी सात ते आठ वेळा ती कायदेशीर कारवाई पूर्ण करून सुद्धा मला आत्तापर्यंत कोणतीही म्हणजे त्या कोणतंही हे मिळून त्याचा फायदा मिळालेला नाही आहे. आणि वन विभागाच्या लगत असलेली माझी दोन एकर शेती वन्य प्राण्यांच्या हानीमुळे मी पाडून ठेवलेली अस असून देखील आत्ता राहिलेले एक दोन अडीच एकर क्षेत्र ते मी पाडून ठेवण्याची मनस्थिती झालेली आहे माझे. आणि सर्व ह्या त्रासाला कंटाळून मी येणाऱ्या दोन हजार चोवीसला येणाऱ्या दोन हजार चोवीसला माझं सहकुटुंब या वन्य प्राण्याच्या त्रासाला कंटाळून वेळोवेळी मला त्रास झालेला असून सर्व त्रासाला कंटाळून मी व माझ्या सहकुटुंबासह मी वन विभागाच्या समोर आत्महत्या करण्याचा करणार आहे. याची सर्व वन विभागाला मी प पहिलीही कायदेशीर पूर्तता केलेली आहे. तसं मी नोटीस दिलेलं आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसला मी पंधरा तारीखला वन विभागाच्या कार्यालयासमोर मी आत्महत्या करणार आहे. शासनाने नोंद घ्यावी, वन विभागाने नोंद घ्यावी, अन्यथा माझं क्षेत्र वन विभागाने ताब्यात घेऊन वन विभागाची असणारी शेती, संरक्षित शेती मला द्यावी अशी मी पुन्हा एकदा वन विभागाला विनंती करतो. अन्यथा होणाऱ्या सर्व प्रक्रियेला वन विभाग जबाबदार राहील याची नोंद वन विभागाने घ्यावी.